अंक, संख्या काही लोकांसाठी हे फक्त गणित असतं, पण काही लोकांसाठी ते असतं नशिबाचं प्रतीक, भाग्याचं चिन्ह. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही अंक, काही तारखा खास असतात. काही अंक आपल्यासाठी लकी असतात असं आपण मानतो. त्या अंकांची गाडी घेतो, त्या तारखेला महत्त्वाचं काम सुरू करतो. गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani यांच्यासाठी असाच एक lucky number होता, 1206. हा अंक त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या ओळखीचा एक अविभाज्य भाग बनला होता. ते याला आपलं भाग्य मानत होते. पण काय होईल जेव्हा तुमचा लकी नंबरच तुमच्या आयुष्यातील सर्वात अनलकी दिवस घेऊन येईल? काय होईल जेव्हा हाच भाग्याचा अंक तुमच्या मृत्यूच्या तारखेशी, वेळेची आणि जागेच्या आकड्यांशी एक विचित्र गूढ आणि तितकाच भयावह योगायोग साधेल? अहमदाबाद विमान अपघाताने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आहे. या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेल्या 265 जणांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani यांचाही समावेश होता. पण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आयुष्याशी आणि त्यांच्या लकी नंबरशी जोडलेली एक अशी कहाणी समोर आली आहे, जी ऐकून कोणाचाही नियती आणि योगायोग यावरच्या चर्चेत विश्वास बसेल. ही कहाणी आहे 1206 या आकड्याची, जो एका नेत्यासाठी आयुष्यभर भाग्यवान होता, पण शेवटी त्याच्या आयुष्याचा शेवटही त्याच अंकाच्या अनाकलनीय योगायोगाने झाला. आज आपण या भीषण दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेले माजी मुख्यमंत्री Vijay Rupani यांचा प्रेरणादायी राजकीय प्रवास आणि त्यांच्या आयुष्यातील 1206 या आकड्यांच्या गूढ, अनाकलनीय आणि तितक्याच दुःखद योगायोगाची संपूर्ण कहाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyat. 12 June 2025 अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एअर इंडियाचं विमान AI 171 लंडनच्या दिशेने झेपावलं. पण उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटातच हे विमान जवळच्याच मेघानी नगर या दाट लोकवस्तीच्या परिसरात डॉक्टरांच्या हॉस्टेलवर कोसळलं. विमानात एकूण 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. या अपघातात विमानातील 241 जणांचा आणि जमिनीवरील 24 नागरिकांचा अशा एकूण 265 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृतांमध्ये एक नाव होतं. ते नाव समोर आल्यानंतर संपूर्ण देशाच्या राजकारणाला आणि समाजाला मोठा धक्का बसला. ते नाव होतं गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani. ते आपली पत्नी अंजली आणि मुलीला भेटण्यासाठी लंडनला जात होते. पण हा प्रवास अर्ध्यावरच एका अत्यंत भीषण आणि वेदनादायी पद्धतीने संपला. Vijay Rupani यांच्या निधनाची बातमी आल्यानंतर त्यांच्या आयुष्यातील एका खास गोष्टीची चर्चा सुरू झाली, जी त्यांच्या जवळच्या लोकांना आणि कार्यकर्त्यांना नेहमीच माहिती होती. ती म्हणजे 1206 या अंकावरचं त्यांचं प्रेम आणि विश्वास. Vijay Rupani 1206 हा अंक त्यांच्यासाठी अत्यंत भाग्यवान, लकी मानत होते. त्यांनी अनेकदा आपल्या जवळच्या लोकांकडे याबाबत बोलूनही दाखवलं होतं.
त्यांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी या अंकाभोवती फिरत होत्या. त्यांची पहिली कार आणि त्यांची अनेक वर्षे जुनी असलेली स्कूटर या दोन्हीचाही क्रमांक 1206 हाच होता. आजही ही वाहनं त्यांच्या घराबाहेर पार्क केलेली आहेत. त्यांच्या या लकी नंबरची एक आठवण म्हणून त्यांच्या मालकीच्या इतर अनेक वाहनांचा नंबरही 1206 हाच होता. हा अंक त्यांच्यासाठी यशाचं आणि प्रगतीचं प्रतीक बनला होता. पण नियतीचा खेळ किती विचित्र आणि अनाकलनीय असतो हे 12 जूनच्या त्या दुर्दैवी दिवशी दिसून आलं. जो अंक आयुष्यभर त्यांच्यासाठी भाग्याचा ठरला तोच अंक त्यांच्या शेवटच्या प्रवासाचा एक गूढ साक्षीदार बनला. गुरुवारची सकाळ उजाडली आणि हाच भाग्यशील अंक जणू काही त्यांच्या शेवटच्या प्रवासाच्या प्रत्येक पावलावर उभा होता. जेव्हा ते विमानात प्रवेश करत होते तेव्हा वेळ झाली होती दुपारी 12 वाजून 10 मिनिटांची. विमानात त्यांना जी जागा मिळाली होती त्या सीटचा क्रमांकही 12 होता. आणि या सगळ्यावर कळस म्हणजे त्या दिवसाची तारीख होती 12 जून, म्हणजेच 12/06. पुन्हा एकदा तेच 12 आणि 06चे आकडे जे त्यांच्या गाडीवर ते अभिमानाने मिरवत होते, तेच आकडे त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवशी एका क्रूर योगायोगाने एकत्र आले होते. याला केवळ योगायोग म्हणावा की नियतीचा एक अनाकलनीय क्रूर खेळ हे सांगणं खरंच कठीण आहे. या दुर्घटनेने भारताने एक अत्यंत अनुभवी, शांत, संयमी आणि जमिनीशी जोडलेला नेता गमावला आहे. Vijay Rupani यांचा प्रवास अत्यंत संघर्षमय आणि प्रेरणादायी होता. त्यांचा जन्म 2 ऑगस्ट 1956 रोजी भारताबाहेर म्यानमारमधील यांगोन म्हणजेच तेव्हाचे रंगून येथे झाला होता. पण 1960मध्ये म्यानमारमधील राजकीय अस्थिरतेमुळं त्यांचं कुटुंब राजकोटला स्थायिक झालं आणि तिथूनच त्यांच्या भारतीयत्वाची आणि सामाजिक जीवनाची खरी सुरुवात झाली. शिक्षणाच्या काळातच ते भाजपची विद्यार्थी संघटना असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सक्रिय झाले. 1971 साली तरुण वयातच त्यांचा संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आला आणि त्यांच्यावर संघाच्या विचारांचा, राष्ट्रभक्तीचा आणि शिस्तीचा मोठा प्रभाव पडला. 1976मध्ये तेव्हा देशात आणीबाणी लागू झाली तेव्हा लोकशाहीच्या रक्षणासाठी लढताना त्यांना अटक झाली आणि त्यांनी 11 महिने तुरुंगवासही भोगला. हा तुरुंगवास त्यांच्यासाठी एका राजकीय प्रशिक्षणासारखा ठरला. त्यांचा प्रत्यक्ष राजकीय कारकिर्दीचा प्रवास सुरू झाला तो राजकोट शहरातून. ते राजकोटचे महापौर म्हणून निवडून आले आणि 1996 ते 1997 या काळात त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. त्यांची कार्यशैली आणि पक्षनिष्ठा पाहून पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना गुजरात भाजपचे सचिव बनवले आणि मग त्यांची दिल्लीच्या राजकारणात एंट्री झाली, जिथे त्यांनी 2006 ते 2012 या काळात राज्यसभेचे सदस्य म्हणून काम पाहिलं.
केंद्रातील हा अनुभव घेऊन ते पुन्हा राज्याच्या राजकारणात परतले. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना 2013मध्ये त्यांनी गुजरात म्युनिसिपल फायनान्स बोर्डचे चेअरमन म्हणूनही एक महत्त्वाची जबाबदारी सांभाळली. 2014मध्ये ते राजकोट पश्चिम मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आणि तत्कालीन मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांच्या सरकारमध्ये त्यांना परिवहन मंत्री बनवण्यात आलं. पुढे 2016मध्ये ते गुजरात भाजपचे अध्यक्ष झाले आणि त्याच वर्षी 7 ऑगस्ट 2016 रोजी त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वोच्च क्षण आला. त्यांच्यावर राज्याची सर्वात मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आणि त्यांनी गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. 2017मध्ये भाजपला पुन्हा विजय मिळाल्यानंतर ते पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री बनले आणि सप्टेंबर 2021पर्यंत त्यांनी हे पद सांभाळलं. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही त्यांनी एक मोठा आघात सहन केला होता. त्यांच्या एका मुलाचा एका कार अपघातात अकाली मृत्यू झाला होता. हा प्रचंड मोठा आघात सहन करत त्यांनी आपलं सार्वजनिक जीवन आणि राज्याची सेवा सुरू ठेवली होती. Vijay Rupani यांच्या अशा आकस्मिक आणि दुःखद निधनानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात शोककळा पसरली. गुजरात भाजपचे अध्यक्ष CR Patil यांच्यापासून ते भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते शहानवाज हुसेन, खासदार संबित पात्रा, उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य अशा अनेक नेत्यांनी सोशल मीडियावर आणि माध्यमांद्वारे तीव्र दुःख व्यक्त केलं. शहानवाज हुसेन यांनी लिहिलं की Vijay Rupani यांचे निधन अत्यंत दुःखद आणि वेदनादायी आहे. त्यांचे जाणे हे भाजप कुटुंबासाठी तसेच गुजरात आणि देशाच्या राजकारणासाठी एक मोठं नुकसान आहे. तर संबित पात्रा यांनी म्हटलं की त्यांचं निधन केवळ गुजरातसाठीच नाही तर संपूर्ण भारतीय राजकारणासाठी एक मोठं नुकसान आहे. या प्रतिक्रिया सांगतात की Vijay Rupani हे केवळ गुजरातचेच नाही तर राष्ट्रीय पातळीवरचे एक महत्त्वाचे, आदरणीय आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारे नेते होते. ही दुःखद घटना आपल्याला इतरही काही मोठ्या नेत्यांच्या अशाच अकाली जाण्याची आठवण करून देते. दुर्दैवाने Vijay Rupani हे विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मुख्यमंत्र्यांच्या दुःखद यादीत सामील झाले आहेत. याआधी 2011मध्ये अरुणाचल प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री Dorjee Khandu यांचा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला होता. 2009मध्ये आंध्र प्रदेशचे अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री YS Rajshekhar Reddy यांचाही हेलिकॉप्टर अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. आणि त्याही आधी 1965मध्ये गुजरातचे दुसरे मुख्यमंत्री बलवंतराय मेहता यांचा विमान अपघातात मृत्यू झाला होता. ही यादी आपल्याला आठवण करून देते की सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या नेत्यांचा प्रवास किती अनपेक्षित आणि जोखमीचा असू शकतो. एका बाजूला आहे राजकारणातील एक मोठा संघर्षाचा आणि सेवेचा प्रवास, एका शहराच्या महापौरापासून ते राज्याच्या मुख्यमंत्रीपदापर्यंतची एक यशस्वी आणि प्रेरणादायी वाटचाल, आणि दुसऱ्या बाजूला आहेत नशिबाचे आणि आकड्यांचे काही विचित्र, अनाकलनीय आणि तितकेच क्रूर खेळ. 1206 हा अंक जो Vijay Rupani यांच्यासाठी आयुष्यभर भाग्याचा ठरला, तोच त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या प्रवासाचा साक्षीदार आणि एक दुःखद प्रतीक बनला.
या भीषण दुर्घटनेने केवळ एक अनुभवी नेताच नाही, तर एक पती, एक वडील आणि एक निष्ठावान कार्यकर्ता गमावला आहे. Vijay Rupani यांचं जाणं हे गुजरातच्या आणि देशाच्या राजकारणाची एक कधीही न भरून निघणारी हानी आहे. त्यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी भरून काढणं कठीण आहे. या अपघातातील सर्व मृतांच्या आत्म्यांना शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे अपरिमित दुःख सहन करण्याची शक्ती मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नियतीचा खेळ किती विचित्र असतो आणि आयुष्य किती क्षणभंगूर असतं याचं हे एक अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक उदाहरण आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Thodkyatला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.